पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
लोकसभेचे वारे सध्या महाराष्ट्रात जोरदार वाहू लागले आहे. त्यातच बहुचर्चित आणि प्रतीक्षित असलेला सोलापूर लोकसभेमध्ये भाजपकडून स्थानिक उमेदवाराची मागणी होत असताना उपरा उमेदवार दिल्याने आमदार राम सातपुते यांना बहुतांश विरोध होताना दिसून येत आहे. त्याच पद्धतीने पंढरपूर शहरात देखील शिवसेना एकनाथ शिंदे गट शहर प्रमुख विश्वजित उर्फ मुन्ना भोसले यांनी देखील महायुतीच्या माध्यमातून दिलेल्या उपरा उमेदवारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार निवडून आणू. तत्पूर्वी त्यांनी पंढरपूर शहरामध्ये मराठा भवन, लिंगायत स्मशानभूमीचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक याचबरोबर पंढरपूर शहरातील विकास कामाची पूर्तता करू असे आम्हाला गॅरंटी द्यावी. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार कार्यकर्त्यांची बैठक घेऊन उपरा उमेदवाराबाबत आमदार राम सातपुते यांना पाठिंबा देऊन विजयी करण्यास प्रयत्न करू असे प्रतिपादन शहर प्रमुख विश्वजित उर्फ मुन्ना भोसले यांनी केले आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
लोकसभेच्या रणधुमाळी सुरू झालेल्या आहेत. यामध्ये सोलापूर जिल्ह्यासाठी राम सातपुते यांना महायुतीकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. राम सातपुते हे स्थानिक नसून उपरी उमेदवार आहेत, तरीसुद्धा आम्ही शिवसेनेच्या वतीनं त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू. परंतु आमच्या पंढरपूर शहरातल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांचा जर ती पूर्तता करायचा आम्हाला शब्द दिला तर त्यांच्यासाठी लवकरच आम्ही आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार महायुतीची जी आपली महायुती आहे यात आम्ही कोणतंही एकनाथजी शिंदे साहेबांचं नाव खराब होणार नाही आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून, याची आम्ही काळजी घेणार आहे. परंतु राम सातपुते यांनी आमच्या पंढरपूर शहरातील ज्या आमच्या विविध समस्या आहेत त्या समस्या सोडायचा शब्द दिला तर आम्ही नक्कीच येणाऱ्या दोन चार दिवसात आम्ही शिवसेनेचे आमचे जे सर्व ज्येष्ठ नेते, सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व शिवसैनिक यांची एक मिटिंग घेऊन त्याबाबत लवकरच आमची भूमिका आम्ही जाहीर करणार आहोत. व पंढरपूर शहरातील ज्या आमच्या समस्या आहेत त्यामध्ये प्रथम जी आमची मागणी आहे की मराठा भवन, मराठा भवन असेल, तसेच लिंगायत समाजातील जे स्मशानभूमी आहे, तसेच दुसरा प्रश्न आमचा तिसरा पंढरपूर आपले वारकऱ्यांचं तीर्थक्षेत्र असणारे प्रदक्षिणा जी रोड आहे त्या प्रदक्षिणा रोडवर महिलांसाठी आज एकही बाथरूमची व्यवस्था नाही, बाथरूमची सोय नाही. हा एक मोठा महत्त्वाचा प्रामुख्याने प्रश्न आहे. असे विविध अनेक समस्या आहेत, हे आम्ही त्यांना बोलून त्यांनी आम्हाला शब्द दिला तर नक्कीच आम्ही त्यांना निवडून आणण्यास प्रयत्न करू.